दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणातून आता उन्हाळा हंगामातलं पहिलं आवर्तन सिंचनाकरता म्हणून हे उद्या गुरुवारपासून सुरू केलं जात आहे. 6 मार्च रोजी सकाळपासून उजनी धरणातून आता कॅनॉलमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होते. हे पहिलं आवर्तन आहे. आज 5 मार्च रोजी मुंबईमध्ये उजनी कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडलेली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. याकरता म्हणून सर्व या विभागाचे सर्व अधिकारी, सोलापूर जिल्ह्यातील सगळे आमदार, खासदार तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे, क्रीडा मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांची उपस्थिती होती आणि यामध्ये पाण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. उन्हाळा हंगामातलं हे पहिलं आवर्तन आहे जे उद्या 6 मार्चपासून सुरू होत आहे. सुरुवातीला 500 क्युसेकनं उजनीच्या मुख्य कालव्यामध्ये पाणी सोडलं जाईल व तो विसर्ग वाढवून 2,500 ते 2,750 क्युसेकपर्यंत नेला जाणार आहे. आता सध्या भीमा सीना बोगद्यामध्ये म्हणजे ह्याचे जे पाणी आहे ते 100 क्युसेक, ते हळूहळू टप्प्याटप्प्याने 900 क्युसेकपर्यंत ते वाढवलं जाणार आहे. सीना माढा योजना ही 333 क्युसेकनं सुरू आहे. याचबरोबर दहिगाव योजना ही सुरू केली जाणार आहे. उजनी धरणामधला जो एकूण पाणी साठा जो सध्या आहे तो 89.83 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 26.17 TMC आहे आणि जी टक्केवारी जी आहे ते 48.84% आहे. सध्या सीना माढा योजनेकरता 333 क्युसेक आणि भीमा सीना बोगद्यामध्ये 80 क्युसेकचा विसर्ग हा सुरूच आहे. आता उजनीचं हे दुसरं जे आवर्तन आहे ते सुरू होत आहे. यापूर्वी सोलापूर, पंढरपूर यासह भीमा नदीकाठच्या योजनांकरता म्हणून भीमा नदीमध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया मागील महिन्यापर्यंतच पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आता उजनीतून हे उन्हाळा हंगामाकरता म्हणून पहिलं आवर्तन कालवा व विविध योजनांकरता म्हणून सोडलं जात आहे. ते उद्या गुरुवारपासून सुरू होत आहे.